आज आपण ह्या व्हिडिओमध्ये माझी लाडकी बहीण योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांच्या नियमामध्ये बदल झालेले पाहणार आहोत. माझी लाडकी बहीण योजनेचे नवीन नियम काय आहे? रेशन कार्डवर नाव नसलेल्या महिलांनी अर्ज कसा भरायचा? माझी लाडकी बहीण योजनेचे नवीन शासन निर्णय काय आहे? आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात एक जुलै दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आली आहे. एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत योजनेसाठी अर्ज भरण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाने योजनेसाठी काही निकष निश्चित केले आहेत. आता या निकषामध्ये आणखी बदल करण्यात आले असून बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी नवीन शासन निर्णय जी आर काढण्यात आला आहे. त्यामुळे ज्या महिलांचे रेशन कार्डवर नाव नाही अशा महिलांनी योजनेसाठी अर्ज भरता येणार आहे. मध्य प्रदेशानंतर महाराष्ट्र सरकारने माझी लाडकी बहीण योजना राज्यात लागू केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये तर वर्षाला अठरा हजार रुपये दिले जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी निकष निश्चित करण्यात आले आहेत. महाराष्ट्र सरकारने अर्ज करणाऱ्या महिलाकडे उत्पन्नाचा दाखला नसेल तर पिवळे किंवा रेशन कार्ड असेल तरीही पात्र ठरवले जाणार असे शासन निर्णयात म्हटले होते. त्यात आता आणखी सुधारणा करण्यात आली आहे. ज्या महिलांचे रेशन कार्डवर नाव नाही त्यांनी विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या महिलेच्या पतीचे रेशन कार्ड उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरला जाणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे कुटुंबाची व्याख्या पती, पत्नी आणि त्यांची अविवाहित मुले अशी केली आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांची संख्या वाढवण्याची शक्यता आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अर्ज करणाऱ्या महिलेचे बँकेत खाते असणे आवश्यक करण्यात आले आहे. त्यातही सरकारने एक बदल केला असून पोस्टातील बँक खातेही ग्राह्य धरले जाणार आहे. धन्यवाद.